या व्हिडिओमध्ये ना मी दोन पॉईंट्सबद्दल बोलणार आहे. एक तर बरेच जण म्हणतात की आपले शब्द खरंच तितके प्रभावी असतात का, आणि काही जण म्हणतात की फक्त बोलण्याने कुठे काय होतं तेव्हा. या दोन्ही गोष्टींबद्दल बोलूया. हे पहा, तुम्ही खूप वेळा लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल, power of subconscious mind, affirmations, manifestation या सगळ्या गोष्टी ऐकल्या असतील, बट काही लोकांचा याच्यावरती बिलकुल विश्वास नसतो. काही लोकांचं म्हणणं असं असतं की तुम्ही विश्वास ठेवलात तरच तुम्हाला मिळेल. काही लोकांचं असं म्हणणं असतं की तुम्ही विश्वास ठेवा अगर न ठेवा, ही गोष्ट जी आहे ती काम करते. आता ज्या वेळेला आपण या सगळ्या गोष्टींबद्दल बोलतोय ना, मी नेहमी एक उदाहरण सांगते की आपण घरामध्ये ज्यावेळेला एखादी अशुभ गोष्ट बोलतो ना, काहीतरी आपल्या तोंडून जातं ना, तर आपले आजी आजोबा पहा लगेच म्हणतात, ए तसं बोलू नको, वास्तू तथास्तू म्हणते. याचाच अर्थ काय, तर आपल्या शब्दांमध्ये खरंच ताकद असते आणि आपण जे बोलतो ना त्या गोष्टी आपण खरंच अट्रॅक्ट करतो. बऱ्याच जणांना असं वाटतं की मी फक्त पॉझिटिव्ह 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 बोलत असतो, पण तरीसुद्धा माझ्या लाईफमध्ये निगेटिव्ह गोष्टी का अट्रॅक्ट होतात? कारण तुम्ही तोंडाने पॉझिटिव्ह बोलताय, बट तुमच्या डोक्यामध्ये कुठे ना कुठेतरी ते निगेटिव्ह थॉट्स इतके खोलवर रुजलेले आहेत की तुम्ही त्याच्यातून बाहेर पडायला तयार नाही आहात आणि मग तुम्ही त्याच गोष्टी अट्रॅक्ट करता ज्या तुमच्या डोक्यामध्ये, ज्या तुमच्या माइंडमध्ये आहेत, भले तुम्ही फक्त वरवर पॉझिटिव्ह राहण्याचा जरी प्रयत्न केला तरी. याची दुसरी बाजू पण एक आहे की काही लोक म्हणतात की हां ठीक आहे, तुम्ही सांगितलं की ॲफर्मेशन करायचं आहे, मॅनिफेस्टेशन करायचं आहे, पॉझिटिव्ह बोलायचं आहे, आम्ही फक्त बोलत राहिलो बोलत राहिलो बोलत राहिलो, मग याला तर एक तांत्रिकपणा आला ना, आणि जर तांत्रिकपणा आला तर मग ती गोष्ट काम कशी करणार? एक खूप सुंदर उदाहरण देते. जेव्हा कोणीही नवीन घर बांधतं किंवा नवीन ठिकाणी आपण राहायला जातो ना, त्यावेळेला तिथे एक पूजा घातली जाते, ज्याला सत्यनारायणाची पूजा किंवा वास्तुशांती किंवा गृहप्रवेश असं म्हटलं जातं. आता जेव्हा ही पूजा होते ना, त्यावेळेला तिथे जे आलेले ब्राह्मण असतात ते काहीतरी बडबडत असतात, काहीतरी मंत्र म्हणत असतात, बडबडत नसतात, I am sorry, ते काहीतरी मंत्र म्हणत असतात. आता त्या मंत्रांचा अर्थ त्यांना माहिती असतो, तो आपल्याला कदाचित समजत नाही. बरं, ज्या वेळेला ते ते मंत्र म्हणत असतात त्यावेळेला ते हा विचार करून, म्हणजे प्रत्येक शब्द उच्चारताना, प्रत्येक मंत्र म्हणताना हा विचार करून म्हणत असतात का की हा आता मी हा मंत्र म्हणतोय, याचा असर असं असं होणार आहे आणि हे असं असं झालं पाहिजे. नाही, त्यांची रोजची सवय असते, त्यांनी ते पूजापाठ केलेले असतात, सो त्यांच्या बोलण्यामध्ये तो एक तांत्रिकपणा आलेला असतो. पण तरी सुद्धा त्यांच्या त्या तांत्रिक बोलण्यामुळे सुद्धा घरामध्ये असणारी निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती निघून जाते.
जर एखादा ब्राह्मण तुमच्या घरामध्ये येऊन दोन तास काहीतरी पूजापाठ करतोय आणि बडबड करतोय, त्याच्यामुळे जर तुमच्या घरातली निगेटिव्ह एनर्जी निघून जात असेल तर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये ज्यावेळेला पॉझिटिव्ह गोष्टी सातत्याने बोलत जाल, जरी त्याच्यामध्ये तांत्रिकपणा आला तरीसुद्धा डेफिनेटली ते वर्ड्स काम करतील आणि तुमच्या लाईफमधली निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती निघून जायला सुरुवात होईल. म्हणून कितीही निगेटिव्ह थॉट्स आले, कितीही असं वाटलं की यार ही गोष्ट माझ्यासाठी काम करत नाही, विश्वास ठेवा, पॉझिटिव्ह गोष्टी बोलायला लागा. आणि याची दुसरी एक बाजू आहे, ज्या वेळेला तुम्ही पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही पॉझिटिव्ह विचार करताय आणि तरीसुद्धा निगेटिव्ह गोष्टी लाईफमध्ये घडतायत, then तुम्हाला काही ना काहीतरी युनिव्हर्सकडून मेसेज मिळतोय. एखादी छोटीशी गोष्ट जेव्हा हातातून जाते त्याला काहीतरी खूप चांगलं तुमच्याकडे येणार असतं. म्हणजे अगदी साधी गोष्ट सांगू की समजा तुम्ही नवीन कपडे घेतलेत आणि नवीन कपडे ठेवायला तुमच्या कपाटामध्ये जागाच नाही आहे, खूप सगळे कपडे तिथे ऑलरेडी आहेत आणि आता तुम्ही जागा शोधताय की यार मी याला कुठे ठेवू, कुठे ठेवू, कुठे ठेवू. तुम्ही काय कराल, कपाटामधले जे जुने कपडे आहेत ते काढून टाकाल आणि तिथे ती जागा कराल, कारण तिथे काहीतरी नवीन तुम्हाला ठेवायचं आहे. सो लाईफमध्ये सुद्धा ज्यावेळेला काहीतरी चांगलं यायचं असतं ना, काहीतरी भर पडायची असते ना, त्याला काहीतरी कुठून तरी एक जागा रिकामी होणं गरजेचं असतं, काहीतरी निघून जाणं गरजेचं असतं. आणि जी गोष्ट गेली त्याच्यात कदाचित तुम्ही जास्त गुंतला असाल, तुम्हाला असं वाटू शकतं की ती माझ्यासाठी फार इम्पॉर्टंट असेल, पण येणारी कदाचित त्याच्यापेक्षा खूप जास्त बेटर असू शकते. आणि हे प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत लागू पडतं. बरेच स्टुडंट आहेत, बरेच बऱ्याचशा मुली आहेत जे मला पास्टमधल्या एखाद्या एक्सपिरियन्समधून कसं बाहेर पडू हे कळत नाही असं विचारतात आणि मी माझ्या पद्धतीने ॲटलिस्ट ट्राय करते की त्यांना ती गोष्ट हेल्पफुल राहील आणि ते त्याच्यातून बाहेर पडतील. बऱ्याच जणांना त्याचा फायदा पण झाला. सो तुम्ही पण जर पास्टमधल्या एखाद्या अशा कुठल्या ट्रॉमामध्ये, एखाद्या अशा आठवणीमध्ये, एखाद्या अशा भावनेमध्ये गुंतलायत की जिथून तुम्हाला ॲक्च्युली बाहेर पडायचं आहे पण बाहेर पडणं कठीण जात आहे, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा त्याच्यातून बाहेर कसं पडायचं आणि अशा पद्धतीने स्वतःला इतकं चेंज करून स्वतःचं एक नवीन रूप तुमच्या समोर येईल की ती व्यक्तीच काय, ती आठवणच काय, तो अनुभवच काय, तुम्ही स्वतःसुद्धा चकित व्हाल की यार मी एवढा कसा काय चेंज झालो, मी एवढी कशी काय चेंज झाले. सो डेफिनेटली मला कमेंट करून सांगा, मी त्याच्यावरचा नेक्स्ट सेशन नक्की घेईन, पण तुमचा प्रॉब्लेम थोडासा स्पेसिफिक करून सांगा म्हणजे त्याच्यावरती बोलणं मला सोपं जाईल. आशा आहे शब्दांची ताकद काय असते आणि ते खरंच काम करतात हे तुम्हाला आता पटलं असेल. त्यामुळे इथून पुढे जेव्हा पण तुम्ही कुठलंही वाक्य बोलाल, कुठलाही शब्द वापराल, त्यावेळेला खूप काळजीपूर्वक वापराल आणि स्वतःच्या शब्दांची, स्वतःच्या वाक्यांची, स्वतःच्या भावनांची जी काही पॉवर आहे ती समजून घेऊन ते वापराल.
जर व्हिडिओ आवडला असेल, पटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. मी जे तुम्हाला विचारलं ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी वॉरियर ऑफिसर या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.